नांदेड शहरातील पूरग्रस्तांना नम्र आवाहन आहे. मी comrade Gangadhargaikwadnanded, general secretary, centre of Indian trade union, Nanded जिल्हा कमिटी. मित्र हो, गेल्या वर्षी 26-27 जुलै 2023 रोजी नांदेड शहरामध्ये असाच musaldharpaus झाला होता. तेव्हा नांदेड जिल्हा मजदूर युनियनच्या वतीने आम्ही नांदेड शहरातील पूरग्रस्तांच्या सानुग्रह अनुदानासंदर्भात पाठपुरावा करून माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय आयुक्त नावाशे मनपा नांदेड यांच्याकडे सतत आंदोलन करून पाठपुरावा करून त्यावेळेस आंदोलनाच्या रेट्यामुळे नांदेड शहरातील पूरग्रस्तांना 10,000 रुपये मंजूर झाले होते. आणि त्यासाठी जिल्हाधिकारी महोदय माननीय अभिजित राऊत साहेब आणि महापालिकेचे आयुक्त माननीय डोईफोडे साहेब यांनी शासन स्तरावर पाठपुरावा केला होता. यावर्षी देखील 31 ऑगस्टपासून 1, 2, 3 सप्टेंबरपर्यंत नांदेड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पावसामुळे अतिवृष्टी निर्माण झालेली आहे आणि त्या अतिवृष्टीमध्ये सखल भागामध्ये राहणाऱ्या गोरगरीब लोकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. गेल्या वर्षी जसे आम्ही मजदूर युनियनच्या वतीनं फॉर्म भरून सर्व नोंदणी केली होती, तशी नोंदणी यावर्षी देखील आम्ही 3 सप्टेंबर 2024 पासून सुरू केलेली आहे. नांदेड शहरातील ज्याच्या घरामध्ये पुराचे पाणी जाऊन नुकसान झालं, ज्या लेकरांचं साहित्य खराब झालं आहे, शैक्षणिक साहित्य खराब झालेलं आहे, ज्याच्या घरातील कपडा लत्ता खराब झालेला आहे, ज्यांच्या घरामधील वस्तू खराब झालेल्या आहेत, त्या सर्व पीडितांना, पूरग्रस्तांना शासनाच्या वतीनं 20,000 रुपये सानुग्रह अनुदान आणि 50 किलो अन्नधान्याची किट देण्यात यावी अशी मागणी आम्ही केलेली आहे आणि करीत आहोत. तर त्या मागणीचे अर्ज संघटनेच्या वतीने आपण 3 तारखेपासून सुरू केलेले आहेत. ज्यांना नुकसान झालं, ज्यांचं नुकसान झालं त्या सर्वांनी सीटू भवन संघर्ष कार्यालय MGM college समोर प्रियदर्शनी शाळेजवळ या कार्यालयात येऊन फॉर्म भरायचे आहेत. आणि जिल्हाधिकारी महोदयांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की 72 तासामध्ये सानुग्रह अनुदान स्वरूपी जे अनुदान सरकारकडून मंजूर होणार आहे ते आम्ही अनुदान तातडीनं पीडितांच्या खात्यावर टाकणार आहोत. परंतु 8 तारखेपर्यंत हे अनुदान जर आपल्याला मिळालं नाही तर 9 सप्टेंबर रोजी महापालिका आणि जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडवर सीटू संघटनेच्या वतीनं आपण मोर्चा करणार आहोत. या मोर्चामध्ये ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत किंवा ज्यांच्या घरामध्ये पुराचे पाणी जाऊन नुकसान झालेलं आहे त्या सर्वांनी सामील व्हायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सीटू संघटना ही भारतातली सर्वात मोठी कामगार संघटना आहे. सीटू संघटनेची सभासद संख्या देशामध्ये 20 करोड आहे. नांदेडमध्ये देखील 12,000 लोक सीटू संघटनेशी संबंधित आहेत फक्त आणि फक्त केवळ आपण 50 रुपये फीस, लढा फंड आणि संघटनेची सभासद नोंदणी, त्यामध्ये रिन्युअल वगैरे ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत कायदेशीर प्रक्रियेचा भाग म्हणून ते आपण घेणार आहोत. 1 रुपयाही जास्त देण्याची आवश्यकता नाही आणि जोपर्यंत पैसे आपल्या खात्यावर वर्ग होणार नाहीत तोपर्यंत हा लढा आपण सुरूच ठेवणार आहोत. या आंदोलनामध्ये, या लढाईमध्ये सर्वांनी सामील व्हावं असं आवाहन आम्ही सीटू नांदेड जिल्हा कमिटीच्या वतीने करीत आहोत. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. जय भीम. लाल सलाम.